हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मिक्स व्हेज पुलाव. त्यासाठी मी चारशे ग्रॅम बासमती राईस घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून मी भिजत ठेवलेला आहे वीस ते पंचवीस मिनिटासाठी.
इथे मी दीडशे ग्राम पनीरचे क्यूब्स करून ते सोनेरी रंगावर मी तळून घेतलेले आहेत. एका बिर्याणी पॉटमध्ये चार ते पाच चमचे तेल घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, तेजपत्त्याची पानं, सर्व खडा मसाला, लवंग, काळी मिरी, वेलची, मसाला वेलची, दालचिनी, चक्री फूल, एक मोठा कांदा पातळ लांब चिरून यामध्ये
दोन हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून मी यामध्ये टाकलेल्या आहेत. त्यानंतर एक चमचा आलं लसणाची पेस्ट
हे सर्व थोडंसं गुलाबी होईपर्यंत परतून घेतलेले आहे. यामध्ये एक मोठा बटाटा त्याची सालं काढून थोड्या मोठ्या फोडी करून यामध्ये मी एक मिनिटभर परतून घेणार आहे. त्यानंतर एक मिनिट झाल्यावर यामध्ये सर्व भाज्या मी ॲड करणार आहे. त्यामध्ये फ्लॉवर, गाजर, एक वाटी मटार, याप्रमाणे तुमच्या आवड फरसबी पण तुम्ही घालू शकता. त्यानंतर भाजीच्या प्रमाणा इतकं मीठ मी घातलेलं आहे आणि ही भाजी मी शिजण्यासाठी वाफेवर एक दहा ते बारा मिनटं मी ठेवून देणार आहे. दहा ते बारा मिनटं याला चांगली वाफ बसलेली आहे आणि ही भाजी ऐंशी टक्के शिजलेली आहे.
त्यानंतर दोन मोठ्या सिमला मिरची मी यामध्ये मोठ्या चिरून मी यामध्ये टाकलेली आहे. सिमला मिरची पटकन शिजते म्हणून सिमला मिरची मी शेवटी टाकलेली आहे. त्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटं भिजवलेला बासमती राईस ॲड करून
भाजी शिजताना आपण मीठ घातलेलं आहे हे लक्षात घेऊन भाताच्या प्रमाणा इतकंच मी यामध्ये मीठ ॲड करून दोन ग्लास मी गरम पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर थोडंसं एक दहा मिनिटं ठेवून पनीर मी तळलेलं ह्याच्यात घातलेलं आहे आणि पुन्हा ढवळून एक दहा ते पंधरा मिनिटं मी ह्याला शिजण्यासाठी झाकण ठेवून ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवर आपली दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि भात आपल्या बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. पुन्हा झाकण ठेवून गॅसवर एक तवा ठेवून त्यावर हा भाताचा टोप ठेवून पंधरा ते वीस मिनिटं मी असंच ठेवणार आहे.
आहे.
ते वीस मिनिटांनी मस्त सळसळीत असा आपला मिक्स व्हेज पुलाव तयार आहे. कोथिंबीर घालून मी सर्व केलेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, माझा व्हिडिओ आवडला ना नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.